शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज ऊस शेती सोडून एका वेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवतोय. बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी होती की सर ट्रॅक्टरच्या बाबतीत व्हिडिओ बनवा. ट्रॅक्टर घेऊन मी झाला एक वर्ष आणि त्या एक वर्षामध्ये कसा परफॉर्मन्स आहे ट्रॅक्टरचा या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्यासाठी हा आजचा व्हिडिओ बनवतोय. सगळ्यात पहिला एक गोष्ट क्लिअर क्लिअर करतो, हा काही स्पॉन्सर व्हिडिओ नाही. मला आलेला अनुभव या ट्रॅक्टरच्या बाबतीतला मी तुम्हाला सांगणार आहे आणि मी हा ट्रॅक्टर का चॉईस केला. मार्केटमध्ये उपलब्ध असणारे सगळेच ट्रॅक्टर चांगले आहेत. शेतकऱ्याच्या गरजेनुसार एखाद्या भागामध्ये एखाद्या ट्रॅक्टरचा ट्रेंड असतो, पार्ट्स कुठं मिळतात, उपलब्धता होते, ह्या सगळ्या बघून शेतकरी ट्रॅक्टर घेत असतात. मी ट्रॅक्टर घेताना बराच अभ्यास केला, त्यामध्ये मला माझ्या कामानुसार John Deere त्रेपन्न फोर व्हील ड्राईव्ह हे मॉडेल योग्य वाटलं म्हणून मी हे मॉडेल चॉईस केलं. एवढीच फक्त गोष्ट. आता ट्रॅक्टरच्या बाबतीत तुम्हाला माहिती सांगतो मित्रांनो. जॉन डिअर ही कंपनी तुम्हाला माहीत आहे, आपल्या पुण्यामध्येच त्याचं हेड ऑफिस आहे आणि आपल्या भारतात महाराष्ट्रात ट्रॅक्टर हे तयार होतात. जॉन डिअर ही एक इंटरनॅशनल दर्जाची टेक्नॉलॉजी देणारी कंपनी आज ट्रॅक्टर क्षेत्रामध्ये आहे आणि एक चांगला शेअर आहे या कंपनीचा. हे मॉडेलच सिलेक्ट करण्यामागचं कारण काय, आणि आता हे जे त्रेपन्न मॉडेल आहे आपल्याकडे हे सी आर डी आय तंत्रज्ञानावर आधारित ट्रॅक्टर मॉडेल आहे. आता सी आर डी आय काय ते पुढे बघू आपण. ह्या ट्रॅक्टरमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हेडलाईट जर तुम्ही बघितल्या, जर जवळून हेडलाईट बघितल्या तर एल ई डी हेडलाईट मित्रांनो तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतात. दोन्ही बाजूने एल ई डी हेडलाईट आहेत. हा जॉन डिअरचा थ्री डी लो लोगो आहे आणि सगळं इंजिन जे आहे तर हे ह्या इथं बॉनेटमध्ये खाली बसवले. आता बॉनेट उघडण्यासाठी स्पेशल चावी इथं दिल्या, चावी फक्त फिरवायची, चावी फिरवून हे बॉनेट तुम्ही सिंगल हँडेड वर जाते. आतल्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर दोन पंप दिल्यात इथं, म्हणजे वेट पण बिअर केलं जाते चांगल्या पद्धतीनं. हे हे जर बॉनेट खाली घ्यायचं असलं तर ही इथं एक दोरी टाईप दिल्या, हे दोरी फक्त खाली टाकायची, बॉनेट लागते. डिझाईन जर बघितली तर डिझाईन एकदम मस्क्युलर डिझाईन बघा ह्या मॉडेलमध्ये केली आहे. जॉन डिअरची जुनी डिझाईन तुम्ही बघितली असेल तर ती थोडी नॉर्मल वाटायची, पण ही डिझाईन एकदम ॲग्रेसिव्ह वाटते. थोडी ह्या बाजूनं दाखवलं शरद समजेल. हे बघा, हे पार्ट्स ह्या जुन्या ट्रॅक्टरमध्ये नव्हते. हे हवा आत जाण्यासाठी इंजिनला हे पार्ट ह्याच्यामध्ये केलेत. जाळी तिन्ही बाजूनं जाळी दिल्या, ह्या बाजूनं आहे, पुढच्या बाजूनं आहे, पलीकडच्या बाजूनं आहे, त्यामुळं घाण वगैरे आत जाणं काही शक्य होत नाही. आता ट्रॅक्टरचा आपण एक पूर्ण इंजिनचा आतमध्ये बघू. ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर हा ड्राय एअर क्लीनर पुढं दिला आहे तुम्हाला. इथं हे दोन इंटरकूलर दिसतील. एका एकामधनं डिझेल कूल होते आणि एकामधनं टर्बोला जाणारी हवा, म्हणजे हे टर्बोला जाणारी हवा कूल करून सोडली जाते. आपला रेडिएटर काय प्रत्येक ट्रॅक्टरला असतोच, तो रेडिएटर ह्याच्यामध्ये आहेच. आणि ह्या रेडिएटरच्या ह्याच्यामध्ये एक जाळी पण ह्याच्यामध्ये दिल्या की जास्त घाण आत रेडिएटरवर जाऊ नये म्हणून इथं तुम्हाला ही जाळी ह्याच्यामध्ये दिसत्या. ह्या अशा पद्धतीनं ट्रॅक्टरची सगळी रचना आहे. मित्रांनो, C R D I technology म्हणजे काय सगळ्यात पहिला आपण बघूया. C R D I technology म्हणजे कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन. म्हणजे काय, आधी ट्रॅक्टर होते ते आपले डी आय होते, म्हणजे डायरेक्ट इंजेक्शन सिस्टीममधले. आता गव्हर्नमेंटनं नॉर्म बदलले, म्हणजे बी एस फोरमध्ये ज्यावेळेला ट्रॅक्टर आले आणि पन्नास एच पीच्या पुढचे जे ट्रॅक्टर आहेत ते पन्नास एच पीच्या पुढचे ट्रॅक्टर सगळे सी आर डी आय तंत्रज्ञानावर आधारित आहेत. सी आर डी आय तंत्रज्ञान गव्हर्नमेंटनं कशासाठी आणलं? सी आर डी आय तंत्रज्ञान आणण्यामागं सरकारचं एक धोरण होतं की जे पोल्युशन होतं आहे, हानिकारक गॅस जे बाहेर पडतात ते गॅस डिझेलचं कंबशन न झाल्यामुळं आणि डिझेलचं कंबशन चांगल्या पद्धतीने व्हावं याच्यासाठी हे C R D I tractor आणले. आता पन्नास एच पीच्या पुढचे सगळे ट्रॅक्टर, सगळ्याच कंपनीचे ट्रॅक्टर आपल्याला सी आर डी आय ह्याच्यात येतात. बऱ्याच शेतकऱ्यांना काय वाटतंय, सी आर डी आय तंत्रज्ञानाचा ट्रॅक्टर वापरायचा म्हणजे खर्च वाढेल, मेंटेनन्स कॉस्ट वाढेल, बरेच सेन्सर ह्या ट्रॅक्टरमध्ये दिल्यात त्याच्यामुळं त्याची कॉस्ट वाढेल का, हा शेतकऱ्यांच्या मनामध्ये बरेच प्रश्न आहेत. आता मित्रांनो, मी एक वर्ष झाला हा ट्रॅक्टर वापरतोय, काहीच म्हणजे दुरुस्तीचं म्हणून काही काम ह्याच्यामध्ये केलेलं नाही. फक्त आणि फक्त जे ऑइल बदलणं आणि त्याचा किरकोळ मेंटेनन्स, ग्रेसिंग वगैरे करणं एवढंच काम आपण ह्याच्यामध्ये केलं आहे. म्हणून सी आर डी आय तंत्रज्ञानाचा आणखी एक काय फायदा आहे, ह्या ट्रॅक्टरला स्वतःचा मेंदू आहे. म्हणजे मेंदू म्हणजे काय, ट्रॅक्टरमध्ये बसवलेलं ई सी यू म्हणजे इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट. हे जे इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट आहे ते सगळ्या ट्रॅक्टरला रेग्युलेट करायचं ह्याच्यामध्ये काम करते. रेग्युलेट करायचं म्हणजे काय, ट्रॅक्टरला टॉर्क जास्त पाहिजे ज्यावेळेला गरज पडत्या, एखादी ट्रॉली खेचायची आहे, शेतातनं बाहेर काढायचं आहे, ती ई सी यू ठरवतोय की डिझेल ह्याला आता किती गेलं पाहिजे, डिझेल जास्त गरज असेल तर ते डिझेल जास्त दिलं जातं. आणि हे ठरवायचं काम मग शे तुमच्या ट्रॅक्टरमध्ये ई सी यू करतोय. म्हणून मी म्हणतोय की साध्या आपल्या भाषेत ह्या ट्रॅक्टरला डोकं आहे. आणि C R D I tractor वापरण्यामागचं वि आणखी एक म्हणजे मला समजलेलं एक लॉजिक सांगतो तुम्हाला. ज्यावेळेला ट्रॅक्टर आपण वापरतो, मॅक्झिमम ट्रॅक्टर वापरणारे भाड्याच्या कामासाठी ट्रॅक्टर घेतात, घरगुती कामासाठी ट्रॅक्टर खूप कमी वापरतात. आता आम्ही हा फक्त घरगुती कामासाठी मित्रांनो ट्रॅक्टर वापरतोय. पण ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर समजा आता ड्रायव्हर आहे तुमच्या ट्रॅक्टरवर, ऑइल लेवल कमी जास्त झाल्या, काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर त्या मीटरमध्ये शो होत नाहीत दुसऱ्या ट्रॅक्टरमध्ये, म्हणजे ज्या सी आर डी I तंत्रज्ञानावर आधारित नाहीत त्या. पण सी आर डी आयमध्ये तुम्हाला ऑइल लेवल कमी झाली तरी तुम्हाला नोटिफिकेशन मिळते. साधं सोपं फिल्टर ज्या वेळेला चोकअप होतोय, हा फिल्टर हे दाखवा शरद, इथं सेन्सर बसवला आहे बघा, हा चोकअप सेन्सर आहे आणि ही जी वायर बघा इथे ई सी यूला गेल्या आत, हे फिल्टर जरी तुमचा चोकअप झाला तरी पण तुम्हाला आत नोटिफिकेशन एम आय डीमध्ये दिसते, म्हणजे डिस्प्ले जे ट्रॅक्टरचा आहे तर त्याच्यामध्ये दिसते. ह्या हा एक फायदा सी आर डी I तंत्रज्ञानामध्ये. डिझेल खूप कमी लागतंय ह्या ट्रॅक्टरला. आम्ही आता तेरा चौदा लिटर डिझेल आणि चार म्हणजे दोन फाळी लिमके नांगर वापरून पलीकडच्या शेताची नांगरट केल्या, तेरा ते चौदा लिटर फक्त डिझेल लागले. रस्त्याच्या कामाला देखील खूप कमी डिझेल लागते, कारण ऑलरेडी हा आहे सत्तावन्न एच पी मॉडेल, सत्तावन्न एच पी ह्याची कॅपॅसिटी आहे. त्याच्यामध्ये ट्रॅक्टरला मागं तुम्हाला बटन दिलेले आहे स्टँडर्डचं आणि इकोचं. इकोमध्ये टाकला की हा बावन्न एच पीमध्ये चालतो, स्टँडर्डमध्ये टाकला की ट्रॅक्टर हा सत्तावन्न एच पीमध्ये चालतो. ज्यावेळेला तुमच्या शेतामध्ये हार्ड काम आहे त्या हार्ड कामाच्या वेळेला मग तुम्ही स्टँडर्डमध्ये चालवा, रस्त्यावर चालवायला लागलाय तेव्हा इकोमध्ये चालवा. इथं तुमची डिझेलची बचत म्हणजे पाच एच पीने ट्रॅक्टरची पॉवर कमी होत्या, डिझेलची बचत चांगली होत्या आणि चांगला टॉर्क जनरेट करण्याची क्षमता ह्या ट्रॅक्टरमध्ये. दुसरी गोष्ट, तुम्ही जर ह्याच्यामध्ये बघितलं तर सेन्सर बरेच दिलेत, पण ह्या सेन्सरचं पण एक महत्त्व आहे, सेन्सरचं पण एक काम आहे मित्रांनो. तंत्रज्ञानामध्ये ह्याच्यामध्ये कॅटॅलायटिक कन्व्हर्टर असतात. कॅटॅलायटिक कन्व्हर्टरमुळं डिझेलचं कंबशन जे होतं तर डिझेलचे कंबशन चांगलं होतं आणि एक्झॉस्टमधनं बाहेर पडणारे कार्बन इमिशन ह्या ट्रॅक्टरमध्ये अतिशय आपल्याला कमी जाणवतं. आता ह्याच्यामध्ये ही मित्रांनो हा जो पंप दिसतोय हा डेन्सो कंपनीचा पंप आहे आणि हा पंप म्हणजे ही हा हे जे इंजिन आहे, हे सी आर डी आयमधलं जे इंजिन आहे ते एच पी सी आर म्हणजे high pressure common rail system ह्याच्या म धर्तीवर काम करतं. ह्याला H P C R pump पण म्हणतात. एच पी सी आर म्हणजे काय? एच पी सी आर म्हणजे डिझेल ज्या वेळेला टाकीतनं ह्या पंपामध्ये येतं आणि ते ज्या वेळेला पिस्टनवर फवारलं जातं तर ते अतिशय छोटे छोटे त्याचे थेंब तयार केले जातात, ड्रॉपलेट्स तयार केले जातात आणि जेवढे हे ड्रॉपलेट जास्त तेवढी डिझेलची कंबशन जास्त, ट्रॅक्टरला पॉवर पण आपल्या चांगल्या पद्धतीने मिळणार आणि इमिशन ट्रॅक्टरमधनं होणारं खूप कमी होणार आहे. म्हणून ह्याचा फायदा काय आहे, एकतर आपल्याला डिझेल कमी लागतंय आणि डिझेलचं कंबशन पण चांगल्या पद्धतीनं होतंय. ही या सी आर डी I ट्रॅक्टरमधली, ह्याच नाही कुठलाही आता सी आर डी I जर ट्रॅक्टर घेतला तर त्याच्यामधली सगळ्यात खासियत आहे. आता ह्या ट्रॅक्टरच्या मॉडेलच्या बाबतीत आपण इन्फॉर्मेशन बघितली. आता तुम्ही बघितलं इथं त्रेपन्न दहाचं बॅजिंग आहे, जॉन डिअरचं बॅजिंग आहे.
पॉवरटेक आणि गिअर प्रो ह्याच्यावर तुम्हाला लिहिलेलं दिसतं. आता तुम्ही जर ह्या ट्रॅक्टरचे गिअर जर बघितले तर गिअरमध्ये तुम्हाला दिसेल ह्याच्यामध्ये एकूण तीन गिअर इथं तुम्हाला दिसतील, एक दोन तीन रिव्हर्स आणि हा पार्किंग आणि इथं न्यूट्रल आहे मध्ये. इकडं जर बघितलं तर ए बी सी डी तुम्हाला दिसेल, म्हणजे बारा फॉरवर्ड आणि चार रिव्हर्स अशा पद्धतीनं हा ट्रॅक्टर चालतो, म्हणून गिअर प्रो त्याला ह्या ट्रॅक्टरला नाव दिले. मगाशी मी तुम्हाला सांगितलं बघा की स्टँडर्ड आणि इको अशा पद्धतीने इथं बटन आहे. हे बटन तुम्ही खालीवर केलं की इकोमध्ये जातं, इकडे केलं की स्टँडर्डमध्ये जाते. आता ट्रॅक्टरमध्ये तुम्ही जर बघितलं तर मी मगाशी तुम्हाला म्हटलं इथं ट्रॅक्टरमध्ये ई सी यू आहे. तुम्हाला इथं ऑन केल्यावर बघा हे सगळ्या किती लाईट्स ह्याच्यामध्ये लागतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला चेंज करायचं आहे. आता हे हवर आवर मीटर इथं दिसतंय. ट्रॅक्टर चालू केल्यावर स्पीड पण ट्रॅक्टरची तुम्हाला पाहिजे असले तर ह्याच्यामध्ये बघा हे आता किलोमीटर पर आवर स्पीड दिसते. हे बटन पूर्ण दाबलं की आता सहाशे सदुसष्ट तास वर्षभरामध्ये हा आपला ट्रॅक्टर चाललेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारमध्ये जसे लाईटचे फीचर्स आहेत तसे फीचर्स ह्याच्यामध्ये दिले आहेत. हॉर्न ह्याच्यामध्ये इथं दिला आहे. अप्पर डिप्पर तुम्हाला मारायचा आहे तर हा अप्पर डिप्पर तुम्ही अशा पद्धतीने इथनंच ऑपरेट करू शकताय. म्हणजे सिंगल बटनमध्ये तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन सगळी पूर्ण पॅनलचं काम हे तर सिंगल बटनमध्ये दिलं आहे. हे तुम्ही बघितलं तर ही हँड लिव्हर आहे. ह्या हँड लिव्हरनं तुम्ही शेतात कुठलंही काम करताना लिव्हरचा वापर करू शकताय. पायामध्ये तुम्ही बघितलं तर इथं पायामध्ये ही लिव्हर आहे. आता ह्याच्यामध्ये सस्पेंडेड टाईप पॅडल्स तुम्हाला क्लच क्लचचे आणि त्याचसोबत ब्रेकचे देखील तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतात. हे ब्रेक जे आहेत हे ब्रेक ऑइल इमर्स तर आहेतच, ऑइल इमर्स ब्रेक सोबत सेल्फ ॲडजस्टिंग आणि सेल्फ इक्विलायझिंग ब्रेक आहेत. म्हणजे सेल्फ ॲडजस्ट होतात आणि इक्विलाइज पण ते से सेल्फ होतात. ह्याचा फायदा ट्रॅक्टरमध्ये खूप आहे. म्हणजे चारीच दोन्ही चाकाला चांगल्या पद्धतीनं ब्रेक लाग लागतात. कुठल्या चाकाला कमी कुठल्या चाकाला जास्त असा ब्रेक ह्याच्यामध्ये लागत नाही. हा एक फायदा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही इथं बघितलं तर पी टी ओचं गिअर पण दिला आहे आणि हा सेपरेट ह्याचा क्लच पण इथं दिला आहे. हा फोर व्हीलचा नॉब तुम्हाला इथं दिसतोय आणि इकडे ह्या पी टी ओच्या पट्ट्या दिल्यात. जर तुम्ही बघितलं तर टाकी जॉन डिअरची सगळ्यांना माहीतच आहे की टाकी तुमची मागच्या बाजू बाजूला दिली, जवळपास एकाहत्तर लिटरची ह्याच्यामध्ये टाकी आहे. पुढच्या बाजूला तुम्हाला हे गार्ड पण दिसते. हे गार्ड कशासाठी आहे? हे गार्ड इंजिनची गरम हवा आतल्या बाजूला यायला नको ह्यासाठी ही हे गार्ड ह्याच्यामध्ये दिले. तर हे असं हे ट्रॅक्टरचं सगळी जवळपास यंत्रणा आहे. बरेच सेन्सर वगैरे आहेत. अतिशय म्हणजे टेक्निकली मला त्या बाबतीतलं एवढं तुम्हाला सांगता पण येणार नाही आणि घुसून पण काय आपल्याला उपयोग नाही. ह्यात एक फायदा आहे, हा ट्रॅक्टर आम्ही वापरतोय कशासाठी? हा ट्रॅक्टर आम्ही वापरतोय ऊस वाहतुकीसाठी आणि शेतातल्या कामासाठी. आमच्या नर्सरीला ऊस वाहतूक करावं लागतं, रोज जवळपास दहा गुंठ बियाणं म्हणजे चार ट्रेलर बियाणं आपल्याला नर्सरीमध्ये लागतं, तर त्याच्यासाठी हा आपण ट्रॅक्टर होतो. फोर व्हील ड्राईव्ह घेण्यामागचं कारण काय, पावसाळ्याच्या काळात आमचं बरंच वाहतूक ऊसाची शेतामधनं होते आणि अशा वेळेला शेतातनं ट्रॅक्टर बाहेर काढणं आम्हाला शक्य होत नाही जर two wheeler two wheel tractor असेल तर. म्हणून हा फोर व्हील घेतला. ताकद चांगली लागत्या, <clears throat> नांगरटीला ह्याला पण फायदा अतिशय ह्या फोर व्हीलमुळं होतोय, म्हणून हा ट्रॅक्टर आपण चॉईस केला. त्याच्या मागचं एक कारण. दुसरं कारण, तुम ह्याची S F C value, specific fuel consumption value पण खूप कमी आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत्या दोनशे specific specific fuel consumption value या ट्रॅक्टरची आहे की जी ह्या श्रेणीमधल्या ट्रॅक्टरमध्ये चांगली आहे, सगळ्यात कमी आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि पुढं वेट लावल्यामुळं ट्रेलरला जोडल्यावर उचलणं वगैरे ही काय भानगड होत नाही. आता आपण ट्रॅक्टरच्या पुढच्या बाजूची जवळपास सगळी माहिती बघितली. व्हिडिओ थोडा मोठा होतोय पण जरूर बघा. ट्रॅक्टर तुम्हाला खरेदी करताना कुठला ट्रॅक्टर घ्यावा ह्याची सगळ्या शंका तुमच्या दूर होतील. आता पुढच्या बाजूनं तर आपण जवळपास सगळं बघितलं, आता मागच्या बाजूनं ट्रॅक्टरचे इन्फॉर्मेशन बघूया, कारण ट्रॅक्टरचा पी टी ओ हे सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. नॉब वगैरे काय आता बऱ्याच ट्रॅक्टरला सगळ्या पलटीला जोडायचे वगैरे नॉब इनबिल्टच येतात ट्रॅक्टरसोबत, त्याची काय अडचण नाही. पी मित्रांनो पी टी ओची कपॅसिटी पण जवळपास पंचवीसशे किलोची जी पी टी ओची कपॅसिटी आहे. पी टी ओमध्ये ह्या पट्ट्या ज्या ज्या आपण अवजाराला जोडतो त्याच्यामध्ये पण साखळ्या न देता हे ॲडजस्टेबल दिलेलं आहे. त्यामुळं पाहिजे तिथं तुम्ही हे साध्या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीनं ह्याला लॉक आहे, लॉक काढून ॲडजस्टेबल कुणा कुठल्या होलमध्ये पाहिजे तिथं तुम्ही करू शकताय. स्टापलिंग पण ट्रॅक्टरसोबत येते, ते चांगलं एकदम दणकट येते. पट्टी पण एकदम चांगली ट्रॅक्टरसोबत येते. मागच्या बाजूला तुम्ही जर बघितलं, ह्या टायर ज्या आहेत ह्या टायर सोळा नऊ अठ्ठावीसच्या ह्या मागच्या टायर येतात. ह्या मागच्या टायरला आपण आता ह्याच्यामध्ये दोन वेट लावलेले आहेत आणि पाणी पण भरले, त्यामुळं वजनाचा काही इश्यू येत नाही. ह्या ज्या मागच्या ज्या टा टायर आहेत त्या मागच्या अपोलो अपोलोच्याच टायर आहेत. ह्या पण पुढच्या पण ह्या ज्या टायर आहेत ह्या पुढच्या पण अपोलोच्याच येतात. ह्या ज्या टायर आहेत नऊ पाच चोवीस ह्या साईजच्या ह्या पुढच्या आपल्या टायर येतात. ही ट्रॅक्टरची झाली सगळी जवळपास स्पेसिफिकेशन. आणि ट्रॅक्टरचं स्पेसिफिकेशन तर जवळपास तुम्हाला सगळं सांगितलं. आम्ही काय मॉडिफिकेशन केलं ह्यात ह्यात फक्त हा हुड जो आहे हा हुड आपण बसवला आहे. सांगलीमध्ये आमच्या चौधरी ट्रॅक्टर्स म्हणून एक शॉपी आहे, तर तिथं आम्ही हा हुड बसवला आहे. बऱ्याच लाईट्स वगैरे आहेत, मी शेवटी तुम्हाला ऑन करून वगैरे सगळं दाखवणारच आहे. म्युझिक सिस्टीम जी दिसत्या ती म्युझिक सिस्टीम आपण पूर्ण ओरिजिनल जे बी एलची म्युझिक सिस्टीम बसवली आहे. त्याचाही तुम्हाला ती कशी वाजते ते थोड्या ह्याच्यानं तुम्हाला दाखवतो. लाईट्स वगैरे बसवल्यात आणि थोडा शो लुक ट्रॅक्टरला एकदम चांगला आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण ते ते हाऊस असते शेतकऱ्याच्या शेतात किंवा घरात कार एखाद वेळ नसेल पण ट्रॅक्टर जर चांगला असेल तर ही हाऊस शेत शेतकऱ्यांच्यामध्ये असते आणि ती हाऊस फक्त आपण एक हे करण्याचा प्रयत्न केला आहे. बाकी काहीच ह्याला मॉडिफिकेशन केलं नाही, खर्च वगैरे आत्तापर्यंत काही केलेलं नाही. आता मेन मुद्द्यावर येऊया. ट्रॅक्टर निवडताना मग तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा तुम्ही कुठला ट्रॅक्टर निवडला पाहिजे. मित्रांनो, सगळ्यात पहिला आपल्या भागात चालणारं मॉडेल बघा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट त्याची सर्व्हिस कशी आहे बघा, त्याच्यातली टेक्नॉलॉजी बघा. मी जॉन डिअरमध्ये फक्त आणि फक्त टेक्नॉलॉजी बघितली आणि या ट्रॅक्टरचा दिवाना झालो असं म्हटलं तरी चालेल. जिंदगी का बेस्ट डिसिजन असं जॉन डिअरचं ब्रीद वाक्य आहे. तर एक वर्षानं आता मला खरंच वाटतं की हा माझ्या जिंदगीतला बेस्ट डिसिजन होता. बाकीचे ट्रॅक्टरही चांगले आहेत, कुठल्या ट्रॅक्टरला मी अजिबात नावं ठेवत नाही. अजून एकदा सांगतो तुम्हाला, आपल्या ह्याच्यानुसार तुमच्या आवडीनिवडीनुसार गरजेनुसार तुम्ही कुठलाही ट्रॅक्टर निवडा. फक्त हा माझ्याकडे आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी मागणी केली म्हणून हा मी व्हिडिओ करतोय. डिझेलची खपत मी तुम्हाला सांगितली तर पलटीला दोन फाळीला लिमकेन सॉरी चार फा दोन फाळी पलटीला लिमकेनला एक तेरा चौदा लिटर डिझेलमध्ये चांगल्या पद्धतीने ट्रॅक्टर निघतोय. रोटरला देखील तेवढ्याच पद्धतीने डिझेल लागते. सी आर डी ए असल्यामुळं व्हायब्रेशन खूप कमी आहे, आवाज खूप कमी आहे एकदम ट्रॅक्टरला. तुम्ही बाजूनं तुमच्या ट्रॅक्टर चालत असला तरी तुम्हाला कळत नाही. शेतातनं ज्यावेळेला ट्रॉली बाहेर काढतोय त्यावेळेला लागणारा टॉर्क ह्या ट्रॅक्टरला एकदम अप्रतिम आहे. म्हणजे जुने जसे हिंदुस्थानसारखे ट्रॅक्टर किंवा एच एम टीसारखे ट्रॅक्टर शेतातनं ऊस बाहेर निघायचा, अशाच पद्धतीनं ह्या ट्रॅक्टरमधनं देखील आम्ही पाच पाच सहा सहा टनाचे सिंगल टेलरमध्ये, दोन चाकीच्या टेलरमध्ये सहा सहा सात सात टन घालूनसुद्धा बाहेर काढतोय. काहीही अजिबात ह्याच्यामध्ये अडचण येत नाही. तर ट्रॅक्टर निवडताना आपल्या भागामध्ये कुठला ट्रॅक्टर चालतोय, पार्ट्स अवेलेबल आहेत का, टेक्नॉलॉजी काय आहे ट्रॅक्टरमधली, आपली गरज काय आहे. बऱ्याच आता ट्रॅक्टरमध्ये हळू चालणे म्हणजे आता कांदा प्लांटिंगसारखं मशीन चालवावं लागतं, त्याला क्रिपर गिअर लागतो, तो लागतोय का तुम्हाला, तो लागत असला तर तो तुम्ही ट्रॅक्टर घेऊ शकता. म्हणजे आपली गरज काय आहे त्याच्यानुसार. शटल शिफ्ट म्हणजे एका गिअर एका नॉबच्या शिफ्टवर ट्रॅक्टर रिव्हर्स फॉरवर्ड होतो आहे, त्या गिअरमध्ये पळतो रिव्हर्स किंवा फॉरवर्ड, ह्याची तुम्हाला गरज आहे का? जर तुम्ही डोझरला वगैरे चालवणार असाल तर असा ट्रॅक्टर निवडा. आणि सगळ्यात महत्त्व मेंटेनन्स अतिशय महत्त्वाचं आहे. आता आधी जुन्या मॉडेलना अडीचशे तासवर ऑइल चेंज करावं लागतं, ह्याचा आता पाचशे तासावर तुम्हाला ऑइल चेंज करावं लागते, म्हणजे हा इंटरवल देखील वाढला आहे. ह्याच्यामध्ये आपला फायदा काय आहे, डिझेलचे ऑइलचं जे इंटरवल होतं तो ऑइल चेंजचा इंटरवल वाढल्यामुळे ऑइल फिल्टर ह्याचा डिझेल फिल्टर बदलायला इंटरवल जास्त असल्यामुळं आपल्याला फायदा काय होतो, एका सर्व्हिसिंगचे आपले पैसे ह्याच्यामध्ये वाचून जातात. सगळ्यात महत्त्वाचा हा फायदा. म्हणून ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही ट्रॅक्टर घेताना बघा. ट्रॅक्टर घेताना पहिला शेतामध्ये ट्रॅक्टर तुम्ही प्रत्येक गोष्टीने चालवून बघा, पलटीला, रोटावेटरला, सरी पाडताना सगळ्या दृष्टीनं, आणि मग ट्रॅक्टरची चॉईस करा. तुम्हाला ट्रॅक्टरची चॉईस करताना अजिबात अडचण येणार नाही. तर ही एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता ह्या ट्रॅक्टरच्या बाबतीत. ह्याची सगळी माहिती मला जेवढी समजली आहे तेवढी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित ह्याच्यामध्ये काही तर मागं पुढं पण झालं असेल मित्रांनो, काही चुका पण सांगताना एखाद्या वेळेस झाल्या असतील झाल्या असतील तर तुम्ही समजून घ्या, कारण मी काय हार्डकोर ऑटोमोबाईल इंजिनियर नाही. पण ह्याच्यातल्या जेवढ्या गोष्टी मला समजल्या आणि जेवढ्या गोष्टी मी समजून घेतल्या ट्रॅक्टर घेताना त्या तुम्हाला सगळ्या सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण ट्रॅक्टरला केलेलं मॉडिफिकेशन आणि हे तुम्हाला दाखवतो, लाईट्स वगैरे कशा दिसतात आणि ह्याची म्युझिक सिस्टीम पण कशा पद्धतीने लागते हे आपण गोष्टी बघू.